नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या नैसर्गिक आपत्तीचं जी आर आलेलं आहे. यामध्ये दोन हजार चोवीस म्हणजे चालू वर्षात पूर परिस्थिती काही ठिकाणी उद्भवली आणि त्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचं तसेच भरपूर नागरिकांचं नुकसान झालं. यामध्ये शासनाचा जी आर आलेला आहे आणि त्या जी आरमध्ये त्यांना आर्थिक मदत दिली जाणार आहे. त्यामध्ये ज्यांची दुकानं वाहून गेली असतील त्यांच्यासाठी किंवा ज्यांची टपरी वाहून गेली असेल त्यांच्यासाठी निधी मिळणार आहेत. ज्यांचं घर पाण्यात बुडालेलं आहे अशा शेतकऱ्यांना पण, अशा नागरिकांना पण मदत दिली जाणार आहे. ही मदत कशी दिली जाणार आहे, कशा पद्धतीने असणार आहे, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीतील अतिवृष्टी व पूर या नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना विशेष दराने मदत देण्याबाबतचा हा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्ती बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाचमधील कलम अठ्ठेचाळीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीची स्थापना करण्यात आली आहे. या निधीमध्ये केंद्र शासनाकडून पंच्याहत्तर टक्के व राज्य शासनाकडून पंचवीस टक्के याप्रमाणे अंशदान दिले जाते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, त्या त्या सुनामी तसेच गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे, हिमवर्षाव, ढगफुटी, ढोयेदाड, थंडीची लाट व कडाक्याची थंडी या बारा नैसर्गिक आपत्तीत मध्ये बाधितांना होणाऱ्या नागरिकांना मदत अनुदाने देण्यात असते. तर मंडळी, यामध्ये आपण बघू शकतो शासन निर्णय जो निघालेला आहे तो म्हणजे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या चालू पावसाळी हंगामामध्ये तसेच कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या नुकसानीकरता त्यांना मदत देण्याबाबतचा निर्णय निघालेला आहे. त्यामध्ये मदत बघूयात. दोन दिवसापेक्षा अधिक कालावधीत क्षेत्र म्हणजेच घर पाण्यात बुडालेले असल्यास किंवा घर पूर्णपणे वाहून गेलेले असल्यास किंवा क्षतिग्रस्त झाले असल्यास यांना प्रति कुटुंब पाच हजार रुपये मिळणार आहेत. तसं कपड्यांच्या नुकसानीकरता पाच हजार रुपये मिळणार आहेत प्रति कुटुंब. तसंच पाच हजार रुपये घरगुती भांडी वस्तू यांच्या नुकसानीकरता दिलं जाणार आहे. म्हणजे ज्यांचे पुरामध्ये भांडे वाहून गेले त्यांना प्रति कुटुंब पाच हजार रुपये दिले जाणार आहेत. तसं घर एक एखाद्याचं पाण्याखाली बुडालेलं असल्यास त्यांना पण ही मदत दिली जाणार आहे. तसंच दोन दिवसापेक्षा अधिक कालावधी करता क्षेत्र घर पाण्यात बुडालेले असल्याचे आट शिथिल केल्यामुळे द्यायच्या मदतीच्या प्रकरणात संपूर्ण निधी दहा हजार रुपये राज्य शासनाच्या निधीतून म्हणजेच दिला जाणार आहे. म्हणजे ज्यांचं घर पूर्णतः पाण्याखाली बुडालेलं आहेत त्यांना दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. तर आता दुकानदारासाठी बघूयात. नैसर्गिक आपत्तीमुळे दुकानदाराला द्यावयाच्या मदतीबाबत राज्य शासनाचा निर्णय जी आर यामध्ये आलेला आहे. त्यामध्ये दुकानदारासाठी जर बघायला गेलं तर जे स्थानिक रहिवासी आहेत, ज्यांचे नाव स्थानिक या मतदार यादीत आहेत व जे रेशन कार्ड धारक आहेत अशा दुकानदारापैकी अधिकृत नोंदणीकृत व महाराष्ट्र दुकाने व अस्थापना अधिनियम एकोणावीसशे अठ्ठेचाळीस खालील परवानाधारक दुकानदार जे आहेत यांना पंचनामे आधारे प्रत्यक्ष झालेल्या नुकसानीच्या पंच्याहत्तर टक्के रक्कम किंवा जास्तीत जास्त रुपये पन्नास हजार रुपये आर्थिक मदत दिली जाणार आहे. म्हणजे दुकानदाराकरता पन्नास हजार रुपये आर्थिक मदत ही शासन दिल्या जाणार आहे. तसं आता टपरीधारकासाठी पण आहेत, जे नैसर्गिक आपत्तीमुळे टपरीधारकांना मदतीची बाब राज्य शासनात समाविष्ट आहे. जे स्थानिक रहिवासी आहेत, ज्यांचे नाव स्थानिक मतदार यादीत आहे व जे रेशन कार्ड धारक आहेत अशा टपरीधारकांना पण ज्यांचा परवानाधारक टपरीधारक आहेत त्यांचे पंचनामे आधारे प्रत्यक्ष झालेल्या नुकसानीच्या पंच्याहत्तर टक्के रक्कम किंवा जास्तीत जास्त रुपये दहा हजार रुपयेपर्यंत आर्थिक मदत देण्यात येणार आहेत. म्हणजे जे शेत टपरीधारकांचं पंच्याहत्तर टक्के रक्कम दिली जाणार आहे त्यांना दहा हजार रुपये मदत दिली जाणार आहे. आता ही मदत जी आहे ती मदत रक्कम प्रदान करताना संदर्भात शासन निर्णय विहित केलेल्या इतर अटी शर्ती लागू राहतील. आणि ही जी मदत मिळणार आहे ही मदत त्यांना महाडीबीटीद्वारे डायरेक्ट त्यांच्या अकाउंटवर जमा केली जाणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे हा छोटासा जी आर होता. या जी आरमध्ये ज्यांचं पावसाळ्याच्या पूर परिस्थितीमध्ये नुकसान झालं त्यांना ही मदत दिली जाणार आहे. तर हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.